कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोतीराम तलावावरील अनधिकृत बांधकामावर अखेर नगर परिषदेनं कारवाई केली आहे. छट पूजेच्या नावाखाली उभारण्यात आलेलं हे बांधकाम तत्परतेनं तोडण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या संदर्भात 24 तासांचं अल्टिमेटम दिलं होतं, ज्यानंतर अवघ्या 12 तासातच पेण नगर परिषदेनं हे बांधकाम निष्कासित करून आपली कर्तव्य कार्यतत्परता दाखवली आहे. मनसेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी हे अनधिकृत बांधकाम फेसबुक लाईव्हद्वारे लोकांसमोर आणण्यात आले होते. धर्माच्या नावाखाली परप्रांतीयांकडून होणाऱ्या अशा बांधकामांमुळे मोतीराम तलावाचं पावित्र्य धोक्यात येत असल्याचं मनसेनं म्हटलं होतं. हा तलाव सकाळी मॉर्निंग वॉकसाठी प्रसिद्ध असून अनेक पेणकर नागरिक येथे येत असतात. अशा ठिकाणी शहराच्या पर्यटनाला बाधा पोहोचेल असे कोणतेही अनधिकृत बांधकाम खपवून घेतले जाणार नाही, अशी भूमिका मनसेनं घेतली होती. मनसेच्या अल्टिमेटममुळे प्रशासनाला तातडीने कार्यवाही करण्यास भाग पडल्याचं स्पष्ट झालंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने काल जे पर्यटन स्थळ म्हणून इथे पेण शहरामध्ये ओळखलं जातं असं मोतीराम तलाव, या मोतीराम तलावाच्या परिसरामध्ये जो छटपूजेच्या नावाखाली इथे जो चौथरे उभे करून जो काही घाट घालण्यात आला होता, अशा प्रकारची जर अनधिकृत बांधकामं जर या पेण नगर परिषदेमध्ये उभी राहिली तर त्याच्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध केला होता. अगदी 24 तासाचं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, पण ते अल्टिमेटम 24 तासच्या उलटून जायच्या अगोदरच 12 तासामध्येच पेण नगर परिषदेने तत्परतेने याच्यावरती कारवाई करून हे चौथरे उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि मी विशेष करून नगरपालिकेचे आभार मानतो. पण आपण हिंदू सण आपण नक्कीच साजरे करायला पाहिजेत, पण सण साजरे करताना विनाकारण अनधिकृतपणे इथे उभे राहून इथे कुठल्याही प्रकारचे चौथरे उभे करून आम्ही देणार नाहीत. आणि अशा प्रकारचे कोणीतरी आणि कोणी जर असे प्रयत्न केले परप्रांतीयांना आम्ही थेट इथे इशारा करतो की यापुढे असा कुठलाही प्रकार आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सण साजरे करा, तुम्ही सगळं साजरे करा, पण अशा प्रकारचा कुठलाही अनधिकृतपणे तुम्ही जर करत असाल त्यांचा स्पष्ट विरोध असेल आणि त्यांनी लक्षात घ्यावं. आणि मी पेण नगर परिषदेचे आभार मानतो. आणि अशाच प्रकारची जर कुठलेही जर तुम्ही कोणी जर परप्रांतीयांनी जर कुठलाही असं कृत्य करायचा प्रयत्न केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल.